नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं D marathi चॅनलवर. आज आपण एका अशा ठिकाणाची सैर करणार आहोत जिथं श्रद्धा आणि रहस्य एकमेकात गुंफलेली आहेत. होय, आपण बोलत आहोत महाराष्ट्रातील shani shingnapur गावाबद्दल, जिथं आहे भगवान शनिदेवांचं जगप्रसिद्ध मंदिर. इथं घरांना दरवाजे नाही, बंकेला कुलूप नाही आणि तरीही चोरी होत नाही. का? कारण स्वतः शनिदेव या गावाचं रक्षण करतात असं मानलं जातं. या मंदिराची रहस्यम आणि चमत्कार काय आहेत? चला या 10 मिनिटांच्या खास व्हिडिओत जाणून घेऊया. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा आणि सुरू करूया. भाग 1, शनिशिंगणापूर मंदिराचा परिचय. मित्रांनो, शनिशिंगणापूर हे अहमदनगर जिल्ह्यात शिर्डीपासून 65 किमी आणि नेवासा तालुक्यातील सोनरू गावाजवळ आहे. इथलं श्री शनैश्वर मंदिर जगभरात प्रसिद्ध आहे, कारण इथं शनिदेव स्वयंभू रूपात म्हणजे स्वतःहून प्रकट झालेल्या मूर्तीत विराजमान आहेत. ही मूर्ती 5 फूट 9 इंच उंच आणि 1 फूट 6 इंच रुंद आहे, काळ्या पाषाणात बनलेली. विशेष म्हणजे ही मूर्ती कोणत्याही मंदिराच्या आत नाही, तर खुल्या आकाशाखाली संगमरमराच्या चबुत्यावर आहे. पाऊस, वारा, ऊन सगळं सहन करत शनिदेव इथं भक्तांचं रक्षण करतात. या मंदिराला जागृत देवस्थान मानलं जातं, म्हणजे शनिदेव इथं प्रत्यक्ष वास करतात. यामुळे शनिवारी आणि अमावस्येला हजारो भक्त दर्शनासाठी येतात. पण ही मूर्ती इथं कशी आली? यामागे आहे एक थरारक पौराणिक कथा. चला ऐकूया. भाग 2, स्वयंभू मूर्तीची कथा. शतकांपूर्वी शनिशिंगणापूरला मोठा पूर आला. पुराच्या पाण्यात सगळं वाहून गेलं, पण एका मेंढपाळाला एक काळा पत्थर झाडावर अडकलेला दिसला. त्यानं तो पत्थर खाली उतरवलं आणि तो तोडण्याचा प्रयत्न केला. पण आश्चर्य, पत्थरातून रक्त वाहू लागलं. घाबरलेल्या मेंढपाळानं गावक्यांना सांगितलं. गावक्यांनी पत्थर हलवण्याचा प्रयत्न केला, पण तो हललाच नाही. त्या रात्री मेंढपाळाला स्वप्नात शनिदेव प्रकट झाले आणि म्हणाले, मी शनैश्वर आहे. हा माझं स्वयंभू रूप आहे. मला कोणत्याही मंदिराची गरज नाही. मला इथं स्थापित करा. त्यांनी असंही सांगितलं, हा पत्थर फक्त मामा आणि भाच्याने मिळून उचलला तरच हलेल. दुसऱ्या दिवशी मामा भाच्याच्या जोडीनं पत्थर उचलला आणि तो सहज हलला.
गावक्यांनी तो खुल्या मैदानात स्थापित केला. तेव्हापासून मामाभाचा एकत्र दर्शन घेण्याची परंपरा आहे, जी आजही पाळली जाते. भाग 3, गावाचं अनोखं रहस्य. मित्रांनो, शनिशिंगणापूरचं सर्वात मोठं रहस्य आहे, इथं कोणत्याही घराला दरवाजा नाही. दुकानं, अगदी युको बँकेची शाखा, सगळं उघडं आहे, पण चोरी होत नाही. गावक्यांचा विश्वास आहे की शनिदेव स्वतः गावाचं रक्षण करतात. जर कोणी चोरीचा प्रयत्न केला तर त्याला विचित्र स्वप्न पडतात किंवा संकट येतात, असं सांगितलं जातं. गेल्या अनेक दशकांपासून इथं चोरीची मोठी घटना नाही. 2010 ते 11 मध्ये काही किरकोळ चोऱ्या झाल्या, पण त्या अपवाद होत्या. त्यामुळे गावाचं नाव गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये नोंदवलं गेलं आहे. आणखी एक खास गोष्ट, तिथं दुमजली इमारती बांधली जात नाही, कारण शनिदेवाला उंच इमारती आवडत नाही, असं मानलं जातं. हे रहस्य ऐकून तुम्हीही थक्क व्हाल, नाही का? भाग 4, शनिदेवाचं महत्त्व आणि परंपरा, 7 ते 9. हिंदू धर्मात शनिदेवाला खूप महत्त्व आहे. ते सूर्यदेव आणि माता छायेचे पुत्र आहेत. ज्योतिषशास्त्रात शनी हा कर्मांचा ग्रह आहे. चांगली कर्म केली तर शनिदेव यश देतात, पण वाईट कर्म केली तर त्यांची टेढी दृष्टी पडू शकते. शनिशिंगणापूरला दर्शन घेतल्यानं शनी दोषापासून मुक्ती मिळते, असा विश्वास आहे. इथं भक्त सरसो तेलाने अभिषेक करतात. शनिवारी आणि अमावस्येला इथं प्रचंड गर्दी असते. मंदिरात काही खास नियम आहेत. मूर्ती खुल्या आकाशाखाली आहे, त्यामुळे भक्त तेलाने अभिषेक करतात. 2016 नंतर महिलांना चबुत्यावर दर्शनाची परवानगी आहे, पण अनेक जण दुरूनच दर्शन घेतात. स्वच्छ, साधे कपडे, विशेषतः केशरी रंग शुभ मानला जातो. मामाभाच्याने एकत्र दर्शन घेणं शुभ आहे. मंदिरात पुढेच पाहावं, मागे वळून पाहिल्यास शनिदेवाचा कोप होऊ शकतो, असं मानलं जातं. रोज सकाळी 4 आणि संध्याकाळी 5 वाजता आरती होते आणि शनी जयंतीला विशेष पूजा आयोजित केली जाते. भाग 5, भक्तांचे अनुभव आणि चमत्कार. मित्रांनो, इथं येणारे भक्त शनिदेवाच्या चमत्कारांच्या कथा सांगतात. एका भक्ताला अनेक वर्ष नोकरी मिळत नव्हती, पण दर्शनानंतर त्याला चांगली नोकरी मिळाली. दुसऱ्या भक्ताचं कौटुंबिक जीवन विस्कळीत झालं होतं, पण नवसानंतर त्याच्या आयुष्यात शांतता आली. अशा अनेक कथा इथं ऐकायला मिळतात.
पण शनिदेव कर्मांनुसार फळ देतात, त्यामुळे श्रद्धा आणि संयम ठेवणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, शनिशिंगणापूरचं हे रहस्यमयी विश्व कसं वाटलं? तुम्ही इथं गेला आहात का? तुमचे अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि डी मराठीला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत भेटूया. धन्यवाद.